नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की आपलं कांदे काढायचं जेव्हा काम सुरू होईल तर मी व्हिडिओ काढेन. तर आज आपलं कांद्याचं काम सुरू झालं आहे आणि कांदे जे तिथं ट्रॅक्टर दिसतोय तिथपर्यंत आपण कांदे काढीत नेले होते. हे बघा, तर तिथपर्यंत नेले होते काढीत, आता बाहेर लावल्या, तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. तर एवढे काढून झाले आणि इथेच एवढ्या कांद्याची थोडीशी आपण पोळ मारली होती, काही चाळीमध्ये घरी नेलेले, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. घरी नेले चाळीमध्ये, तर घरी नेऊनच कापले होते आणि तिथे चाळीमध्ये भरले. तर म्हटलं चला तुम्हाला खूप दिवस झाले विहिरीचं पाणी पण दाखवते. तर विहिरीचं पाणी एवढं कडक उन्हाळा आहे, पण एवढं काय आम्हाला पाणी कमी झाले असं जाणवलं नाही. पाणी असं भरपूर आहेच. दरवर्षी आम्हाला पाण्याची काही कमतरता नाहीच आहे. थोडी मागच्या वर्षी झाली होती फक्त थोडी, बाकी एवढं काही जाणवलं नाही की पाणी खूपच कमी आहे असं. तर तुम्हाला पाणी दाखवते मी विहिरीचं. तर हे बघा, भरपूर चांगल्या प्रकारे पाणी आहे आणि इथूनच आपलं सगळं पाण्याचं जे आहे ते घरीपर्यंत आणि जे आपलं डाळिंब शेत आहे सगळीकडं घरूनच जातं. घरी टाकी वगैरे भरणं जे आहे ते पण इथूनच जातं. तर मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला कांद्याचं पण दाखवतेच. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, आपलं कांद्याचं काम चालू होतं, त्याच्यामध्येच रोशन दादाच्या शेळ्या आल्या. एक वेळेस मी आपल्या शेडवरती या शेळ्यांचा व्हिडिओ बनवला होता. तर शेडवरती पाणी प्यायला आले होते त्यावेळेस. तर आता आपल्या जे गावाजवळचं शेत आहे त्या शेतामध्ये आलेले. हे बघा, इथं झाले आता आपले कांदे काढण्याचे काम सुरू. तर आजीबाई पण आलेले आहेत कांदे काढायला. हे बघा, असं आपलं आहे कांदा. तर कांदे छान आहे आपले, म्हणजे साईज एवढी काही मोठी नाही पण बऱ्यापैकी साईज चांगली झाली. तर इकडचे जेवढे कांदे होते ते आपण घरच्या घरी थोडेसे काढलेले बिघाभर कांदे, आणि पुढचे जे कांदे आहेत ते आपण बाहेर लावून काढून घेतोय आणि त्यामध्ये आपण पण काढतोय. पातळ गोळा वगैरे करणं ते काम पण करायचं आहे. तर ऊन खूप आहे, तेवढ्या उन्हामध्ये तर हा लिंब दिसतोय तोपर्यंत तिथपर्यंत आपले कांदे काढायचे. तर खूप जण, एक दादाची कमेंट होती की कांदे आहे की नाही, तर कांदे आहे. तर चालू आहे आता काढणी. हे बघा, साईज वगैरे कांद्याची खूप छान आहे आणि कलर पण चांगला आहे कांद्याला.
पूर्ण. तर पाणी वगैरे आणायला चालले होते मी. तर इकडे बघा, कांदे जेवढे आपले काढायचे झाले तेवढे टाकण्यासाठी लगेच ट्रॅक्टर बोलवला. तर कान्हा आणि त्याचे दादा लगेच ट्रॅक्टर घेऊन येत आहे शेताकडे. तर आम्हाला बागेत पण जायचं होतं. बागेतलं काम तुम्हाला काल दाखवलं, तर तेच काम परत कंप्लीट करायचं आहे पुढे. तर इकडे बायांचं सुईला लावून लगेच त्या बागेमध्ये 4-4:30च्या नंतर जायचं आहे. तर तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर हे बघ, तर इथे बघ आता बायांचे घमेले जे आहेत ते भरले आणि आता ट्रॅक्टरमध्ये ओतायला सुरुवात करते. इथे बघा मुलगा किती छोटा आहे, ट्रॅक्टर पुढे मागे घेण्याचं काम करणार आहे, कारण की आम्हाला जायचं आहे बागेमध्ये, त्यामुळे आता तो ते काम करेल. इकडं झालेलं आहे सनसेट, हे बघा मस्त, आणि वातावरण पण खूप छान झालंय संध्याकाळच्या वेळेस. तर कान्हा आला होता माझ्यासोबत खेळायला. कान्हा माती माती काय खेळतोय कान्हा? हे पूर्ण हात चिखलने भरून घेतले. कान्हा ते नाशिकला असल्यामुळे त्यांना इकडे आल्यानंतर ते सगळं फ्री एकदम खेळून घेतं, पाणी माती. हे बघा झाडं सकाळी सकाळी आणि आत्ताची झाडं बघा किती मस्त दिसतंय. कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली झाडं आणि आत्ता बघा. तर झाडांची वाढ पण मस्त खूप झालेली आहे. हे बघा फांद्या पूर्ण टोकरच्या लेवलनी झाडं आले आता. तर पाणी अजून ही एक गल्ली राहिली आहे भरायचं. तर संध्याकाळच्या वेळेस थोडंसं मोटर चालू करतील अजून थोड्या वेळाने. उन्हाची उष्णता फेकतं बाहेर, त्यामुळे दुपारच्या वेळेस काही मोटर चालू करत नाही. तर आता सगळे गहू वगैरे पिकं जे आहे ते निघालेले. तर वावरं सगळ्यांचे आता नांगरून पडलेले. आपले पण वावरं जे आहे ते नांगरायचे.